कल्याण स्टेशन परिसरात समस्यांचा बाजार... पोलीस प्रशासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे दुर्लक्ष. कल्याण स्टेशन परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी व अनैतिक धंदे सर्रास सुरू. कल्याण रेल्वे स्टेशन व कल्याण स्टेशन परिसर स्कायवॉक येथे नाहक त्रासाला येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना व नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. कल्याण स्टेशन परिसरात उघड उघड अनैतिक धंदे जसे की वेश्या व्यवसाय, मटका, जुगार, सट्टा, चरसी व गर्दुल्ले अंमली पदार्थ सेवन करणारे तसेच अंमली पदार्थ विकणारे सर्रासपणे फिरत असतात. सोबतच कल्याण स्टेशन परिसर भाजी विक्रेते व फेरीवाले यांनी काबीज केलेले तर आहेच, परंतु स्कायवॉकवर मुनवर नावाचा इसम फेरीवाल्यांकडून त्यांना ठेले लावायला जागा देऊन पाचशे ते हजार रुपये भाडं वसूल करत असतो आणि त्या व्यतिरिक्त रात्रीच्या वेळी कल्याण स्टेशन परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्रीचे ठेले लावत असतो, जे की त्याचे स्वतःचे आहेत आणि तो त्यावर इतर माणसं बसवून ते चालवतो आणि याचे पैसे सेक्शनच्या स्वरूपात पोलिसांपर्यंत पोहोचवत असतो अशी चर्चा आहे. म्हणूनच तर काय हा मुनवर त्याचे धंदे इथे लावत असतो. मुनवर हा तडीपार झालेला होता. आताच तो तडीपारीतून सुटून आल्याचंही बोललं जात आहे.
ही नौबत आली कशामुळे? निव्वळ पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे. वेळी जर का यांच्या मुसक्या आवळल्या गेल्या असत्या तर ही नौबत आली नसती. आम्हाला या सगळ्या गोष्टींना फेस करायला लागलं नसतं किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सुद्धा अडथळे निर्माण झाले नसते. हे फक्त पोलिसांवरती मी ब्लेम लावू शकते छाती ठोकपणे. हे मुनावर सारखे जे गुंड मवाली, हे मुनावर सारखे जे गुंड मवाली ज्यांची कल्याण शहराला कुठेतरी प्रतिमा ढासळण्याची जी मोठा हा हात आहे ज्यांचा, त्यांना तुम्ही का अटक करू नाही शकत? म्हणजे लगेच दोन मिनिटावरती जामीन लगेच होतं आणि ते लोक सुटून जात आहेत. हे काय आहे कल्याण शहरामध्ये चाललेलं?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकारी दोन दिवस कारवाई करतात, फेरीवाल्यांना हटवतात आणि पुन्हा दोन दिवसानंतर जैसे थे परिस्थिती निर्माण होते आणि नंतर तोच परिसर फेरीवाल्यांनी गजबजलेला, अस्वच्छतेने भरलेला दिसून येतो.
ही बाब एवढ्यातच न थांबता स्कायवॉकवर तसेच स्टेशन परिसरात उघड उघड वेश्या व्यवसाय सुरू असतो. या कारणामुळे एखादी सामान्य स्त्री सुद्धा कल्याण स्टेशन परिसरात काही कामानिमित्त पाच मिनिटं सुद्धा सुरक्षित उभी राहू शकत नाही. त्या स्त्रीवर देखील वासनेची नजर ठेवली जाते व चुकीच्या पद्धतीने इशारे करून तिचा विनयभंग केला जातो. आता यावरून इथे प्रश्नचिन्ह निर्माण होतो की कल्याण स्टेशन परिसरात सामान्य स्त्री खरंच सुरक्षित आहे का? या सगळ्या बाबींसाठी सदरील पोलीस प्रशासन आणि सोबतच कल्याण डोंबिवली महानगरपालिका तितकीच जबाबदार आहे. याकरिता समाजसेविका राणी कपोते यांनी आवाज उठवत उपोषण देखील केले, परंतु आश्वासन देऊन दोन दिवस कारवाई करून पुन्हा जैसे थे.
मला हे सांगायचं आहे, आज वेश्या व्यवसाय एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. मी आज उपोषणाचा माझा तिसरा दिवस आहे. आमचं शिष्टमंडळ देखील बघतंय की इथे वेश्या व्यवसाय अगदी दिमाखात अजून देखील चालू आहे. तर माझं पोलीस प्रशासनाला अजून देखील आव्हान आहे, जर का तुम्ही ह्या गोष्टीवरती अद्याप देखील नियंत्रण नाही ठेवलं तर हे मोठ्या प्रमाणावरती वाढणार, हे याची दखल घेण्यात यावी. आणि त्याची कल्याण आता मी एक आव्हान करते, कल्याणच्या जनतेला मी बोलवणार नाहीये. कल्याणची जनता सुज्ञ असेल तर त्यांच्या स्वतःसाठी ते लोक उभे राहतील. तर कल्याणची जनता स्वतःहून रस्त्यावरती उतरेल. हे जे स्वच्छतेला घेऊन विषय चालू आहेत, या विषयाकरता केडीएमसी सिरियस नाहीये का? आपण नऊशे नऊशे रुपये ऑलरेडी घेतोय स्वच्छतेसाठी. घनकचरा व्यवस्थापन विभाग जो टॅक्स लावतोय आणि आता परत तीनशे रुपये आपण चार्ज करणार आहोत ठेकेदारासाठी. तर मग ते तीनशे रुपये चार्ज केल्यापासून त्या दिवसापासून तरी काय स्वच्छता इथे राबवण्यात आलेली आहे, हा प्रश्न मी विचारत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नागरिकांना ह्या गोष्टीची कल्पना नसते की एक्झॅक्टली कसला टॅक्स आहे, काय कुठल्या गोष्टीचा टॅक्स आहे.
जे सुज्ञ नागरिक आहेत, ते ज्या जनतेला माहिती नाहीये ह्या गोष्टी कशा चाललेल्या आहेत, त्यांनी सुज्ञ नागरिकांनी सर्वसामान्य भोळ्या भोळ्या आपल्या जनतेला ह्या संदर्भात माहिती पुरवावी आणि त्यांना सतर्क करावं, हे मी हे देखील आम्ही आवाहन करत आहोत. तर माझी ही देखील मागणी आहे की ज्या प्रमाणे महानगरपालिका टॅक्स जोर जबरदस्तीने लागू करत आहे, तर ह्याकरता तशा त्या प्रमाणावरती स्वच्छता देखील देण्यात यावी.
वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करणारे स्कायवॉकवर दिवस रात्र बसलेले किंवा फिरत असतात. असे असताना आज स्त्री पुरुष समानतेच्या जगात एक स्त्री घराबाहेर पडून आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नात असताना ती कितपत सुरक्षित आहे या मुद्द्यावर पोलीस प्रशासन सर्व बाबी माहीत असताना देखील कठोरात कठोर कारवाई का करत नाही? हे सर्व अनैतिक धंदे कुठे कुठे आणि कोण कोण करतंय हे सर्व पोलिसांना माहीत असताना देखील त्यावर कठोर कारवाई होत नाही. यामागे पोलीस प्रशासनाचा फायदा होत असल्यामुळे या गोष्टींवरती आळा बसत नाहीये असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आता पाहणं हे आहे की कल्याण स्टेशन परिसरातील हा समस्यांचा बाजार कधी थांबेल आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची त्यातून कधी सुटका होईल, स्त्रिया कल्याण स्टेशन परिसरात कधी सुरक्षित होतील आणि पोलीस प्रशासन याकडे कधी लक्ष देईल. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.